नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला जनतेने दिलेल्या घवघवीत मताधिक्यामुळे आभार मानण्यासाठी आणि शिरूर विधानसभेतील जनतेच्या नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी शरद पवार हे मनसर येथे शासकीय विश्रामगृह तांबडेमळा अवसरी फाटा येथे आले असताना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने मात्र आपली नाराजी व्यक्त केली आहे या संदर्भात आमचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी घेतलेला हा आढावा पाहूयात पेटीसाठी काही ग्रामस्थ आले आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊ या ठिकाणी आले आहेत आणि त्यांची काय प्रतिक्रिया आहे आज या ठिकाणी पवार साहेब म्हणजे आमच्या या आपल्या भागामध्ये महाराष्ट्रामध्ये सगळे शेतकरी लोक त्यांना देव आहेत आणि आज या ठिकाणी आंबेगाव तालुक्यामध्ये या ठिकाणी येत आहेत म्हणजे आम्हाला मोठ्या आनंदामध्ये त्यांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत या ठिकाणी काही ग्रामस्थ देखील आहेत ते देखील त्यां पवार साहेबांना भेटण्यासाठी सा आले आहेत त्यांची काय प्रतिक्रिया आहे आपण जाणून घेऊया आज पवार साहेब भेट द्यायला आहे त्याच्यासाठी ते उत्सुकता आहे त्यांना भेट काय मार्गदर्शन करणार ते ऐकण्यासाठी आलेले आहे तुमच्या काही समस्या आहेत का की ज्या समस्या घेऊन तुम्ही या ठिकाणी आला आहेत समस्या तर बाकीच्या काही समस्या नाही पण आमचे कारखान्याचे जे सभासद त्याच्यासाठी आम्ही त्यांना विचारलं बाबा अशा जे अडचण आहे आम्हाला सभासद करून घ्या आम्ही वाटत आज महाविकास आघाडीचे नेते जी पवार साहेब आंबेगाव भेटीवर आलेले होते जनता दरबार त्यांनी ठेवलेला होता परंतु महाविकास आघाडीच्या येथील शरदचंद्र पवार साहेब पक्षाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सन्माननीय पदाधिकाऱ्यांनी आम्हाला शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना काही निरोप दिलेले नव्हते परंतु आघाडी धर्म आम्हाला पाळायचा आदरणीय पवारसाहेब देशाचे नेते आहेत महाविकास आघाडीचे नेते आहेत त्यामुळं प्रोटोकॉल म्हणून आम्ही शिवसेनेचे सर्व पदाधिकारी त्यांचा सत्कार करण्यासाठी आलो सत्कार देखील केला त्याच्यामध्ये स्वतः जिल्हा प्रमुख आमचे जिल्हा संघटक राजाभाऊ बानखेले होते तालुका प्रमुख दत्ता गांजळे होते सगळे आमचे पदाधिकारी तालुका समन्वयक आमचे नितीन भालेराव विकास जाधव अरुण हो, नाना बानखेले भरपूर कार्यकर्ते आम्ही गेलो साहेबांना पुष्पगुच्छ दिलं त्यांचा सत्कार केला आणि त्यांना सांगितलं आंबेगाव विधानसभेवर शिवसेनेला आपण उमेदवारी द्या अशी आम्ही आपल्याला विनंती करतो ठीक आहे विचार करू असं त्यांनी सांगितलं शिवसेनेची ताकद आहे काही तर आंबेगाव विधानसभा आंबेगाव विधानसभेमध्ये शिवसेनेची ताकद जास्त आहे आपण देखील लोकसभेच्या निवडणुकीचे जर निकाल पाहिले असतील तर त्र्याण्णव हजार मतदान डॉक्टर अमोलजी कोल्हेसाहेब यांना झालं आणि मागच्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला शिवसेनेचे प्राध्यापक राजाभाऊ बानखेले यांना साठ हजार मतदान झालेलं होतं त्यामुळं या विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेचं साठ हजार मतदान हे पक्कं आहे त्यामुळं शिवसेनेचा या ठिकाणी विचार करावा अशी आम्ही त्यांना आग्रही मागणी केली उमेदवार तुम्ही कोण कोण इच्छुक आहे उमेदवार मी स्वतः इच्छुक आहेत बाकीचे आमचे कार्यकर्ते आहेत का का हो। पण सगळ्यांनी मिळून मला सांगितलं तुम्ही कामाला लागा त्यामुळे आम्ही सगळेजण कामाला लागलेलो आहोत एकंदर म्हणजे आता जे शरद पवार साहेब आले त्याचं निमंत्रण तुम्हाला आलं नाही का स्वतःहून तुम्ही आले कसं आहे काय नाही निमंत्रण असं आम्हाला नव्हतं जनता दरबार आहे असं आम्हाला समजलं होतं निमंत्रण येणं अपेक्षित होतं अपेक्षित होतं महाविकास आघाडी म्हणून पदाधिकारी जिल्हा प्रमुख या तालुक्यामध्ये आहे जिल्हा संघटक या तालुक्यामध्ये आहे तालुका प्रमुख आहेत शिवसेनेची जबाबदार लोकं या ठिकाणी आहेत त्याच्यामुळं अपेक्षित होतं परंतु नाराजी नाही आम्ही पक्ष प्रोटोकॉल किंवा महाविकास आघाडीचं एक प्रोटोकॉल म्हणून आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांना येऊन भेटलो त्यांना बुके दिला नाही म्हणजे खंत व्यक्त करताय तुम्ही ना खंत आहे की महाविकास आघाडी एक संघ राहिली पाहिजे आणि जर असं होत राहिलं तर थोडस आम्ही नाही पण बाकीचे कार्यकर्ते शिवसेनेचे पदाधिकारी थोडस नाराज ना होतात तर थोडस हे मनामध्ये खंत आहे या पुढच्या काळामध्ये अशा गोष्टी होणार नाहीत असं आम्ही अपेक्षित धरतो पवार साहेबांना तुम्ही आता भेटले त्यांच्याशी तुमची काय बातचीत झाली पवार साहेबांना आम्ही सांगितलं की आंबेगाव तालुका शिवसेनेला सोडा अशी आमची मागणी आहे त्यांना आम्ही पुष्पगुच्छ दिला आणि आमचे सगळे शिवसेनेचे पदाधिकारी देखील होते हेमंतजी चापुडे यांनी देखील विचारलं की ही जागा जी आहे याच्यावर शिवसेनेने दावा केलेला आहे त्यांनी मागणी केलेली आहे पवारसाहेबांनी देखील सांग सांगितलं की त्यांनी केलेली मागणी चुकीची नाही मागणी करणे हा त्यांचा हक्क आहे महाविकास आघाडीचे नेते ठरवतील म्हणजे एकंदर महाविकास आघाडीमध्ये थोडा अवमेळ वाटतो का, का, वाट का समजा आता बिलकुल नाही कारण काय दुसरा एक दोन प्रश्न आहेत त्यांनी आता जनता दरबार घेतला होता अमोलकुल्ले खासदार यांनी आता तुम्ही काल एक तुमचा मोर्चा आदिवासी प्रकल्प कार्यालयावर नेला होता म्हणजे ते त्यांच्या पद्धतीने चालले तुम्ही तुमच्या पद्धतीने चाललं हा थोडा अवमेळ नाही वाटत का नाही पक्षाची भूमिका आहे शिवसेना आपल्याला माहिती आहे की ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण आ, हा वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा मंत्र आहे आणि तोच मंत्र घेऊन आम्ही जात असतो ज्या ठिकाणी अन्याय होतो अशा ठिकाणी शिवसेना ही आग्रभागी असते दुधाचं आंदोलन असेल आपण बघत असाल कोणतंही आंदोलन असेल किंवा कोणताही सामाजिक प्रश्न निर्माण झाला तर शिव शिवसेना त्याच्यावर आग्रकमरावणे पुढं जाते हिरड्याचा प्रश्न होता आम्ही स्वतः मी स्वतः जाऊन प आदरणीय विरोधी पक्षनेते अंबादाजी दानवे साहेबांना भेटलो विजयकुमार गावित साहेबांना भेटलो नरहरी झिरवळ साहेबांना भेटलो पुनर्वसनाचा प्रश्न होता साखरमाचीचा अधिवेशन काळामध्ये आदरणीय दानवे साहेबांनी अनिल पाटील साहेबांना फोन केला पुनर्वसन मंत्री यांना आणि हे सगळी कामं ही आम्ही करून घेतलेली आहेत नाही नाही एकंदर कामं करताय तुम्ही चांगली गोष्ट आहे परंतु याच्यामध्ये समन्वयाची भूमिका तालुक्यात दोन्ही पक्षांमध्ये नाही असं एकंदर चित्र वाटते आणि ह्यामध्ये एक समन्वय किंवा तुम्ही एक कमिटी स्थापन करून व तुमचा समन्वय एकमेकांशी कसा राहीन यासाठी काय प्रयत्न करणार आहे हा आता पुढच्या काळामध्ये तो प्रयत्न होईल आम्ही सगळे एकत्र राहू जे घटक पक्षाचे कार्यकर्ते आहेत तर त्यांना देखील आम्ही सांगू एक कोऑर्डिनेशन करण्यासाठी एक कमिटीची स्थापना करणं गरजेचं आहे आणि ते पुढच्या काळामध्ये आम्ही करू